हॅलो गाईज, कसे आहात सर्व? मजेत ना? आज आपण सोडवणार आहोत वर्तमानपत्रातील कोडी. तर पहिल्यांदा सोडवूया संस्कृतमधील कोडं. त्याचा अर्थ मी तुम्हाला मराठीत सांगेल आणि त्याचं उत्तर आधी तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा, त्यानंतर मी सांगेल. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. तर संस्कृतमधील कोडं ते आधी मी आता सांगते तुम्हाला. समानमेव पश्यन्तौ समानं हि जगत्तयोः परस्परं न पश्यतः समीपे वर्तमानौ तौ. याचा अर्थ असा आहे की एकच पाहती नित्य, एकच जगतयांचे, जरी जवळी राहती तरी एकमेकांना पाहती. म्हणजे काय? चला सांगा बरं, कुणाला येतंय? चला मी 3 सेकंदाचा वेळ देते, तुम्ही मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, 1 2 3. चला तर मग मी सांगते. याचं उत्तर आहे डोळे. हो, ते बघा, दोघं एकमेकांजवळच राहतात पण ते कधीच एकमेकांना भेटू शकत नाहीत किंवा बघू शकत नाहीत. त्यांचं जग एकच असतं, दोघांचं काम एकच, सर्व जग बघणं, परंतु ते एकमेकांना कधीच भेटू शकत नाही. त्यामुळे याचं उत्तर आहे डोळे. आता बघूया पुढचं कोडं. तर गाईज, आता आपल्याला ह्या दोन चित्रांमधील फरक ओळखायचे आहेत. हे जंगलातील चित्र दिसतंय, हो की नाही? जंगल म्हणजे खूप घनदाट जंगल नाही, पण असं छोटंसं, आणि तिथे कुणीतरी फिरायला वगैरे गेलेलं असेल आणि हे शेकोटी वगैरे असं पेटवलेलं आहे, गिटार वाजवायला ठेवली आहे, असं हे चित्र आहे. आता त्यातले फरक आपल्याला शोधायचे आहेत. चला तर मग सुरू करूया. आता आधी हे झाड बघा. या झाडामध्ये इथे ही जी डिझाईन दिसते ही इथे वेगळी आहे आणि इथे वेगळी आहे. हा झाला पहिला फरक. आता त्याच्या पुढचं बघूया काय दिसतोय. हे बघा, हा लाकडाचा जो ओंडका ठेवलेला आहे त्याच्या बाजूला हे इथे छोटंसं झुडूप आहे, ते इथे नाहीये. हा झाला त्याच्या पुढचा फरक. त्यानंतर पुढे हे बघा, इथे कुऱ्हाड आहे, इथे नाहीये. हा झाला अजून पुढचा फरक. खुर्ची दोघं ठिकाणी आहे, त्या बाजूची झुडपं पण आहेत. त्यानंतर पुढे हे बघा, ही जी छोटीशी शेकोटी पेटवली आहे त्याच्यावरती इथे काहीतरी लावलेलं आहे, टांगलेलं आहे, ते इथे नाहीये. हा झाला पुढचा फरक. आता हे बघा, हे गिटार, गिटारला बघा आता इथे कलर कुठला आहे, गुलाबी, इथे आहे पिवळा. हा झाला पुढचा फरक.
त्यानंतर बघा, इथे हा टेबल आहे, इथे सुद्धा आहे. हा इथे लॅम्प आहे म्हणजे कंदील, तो इथे नाहीये. हा झाला पुढचा फरक. अजून हे झुडूप इथे सुद्धा आहे, इथे सुद्धा आहे, हे सुद्धा आहे आणि हे सुद्धा आहे. इथे बघा, हे इथे डिझाईन आहे, इथे नाहीये. हा झाला त्याच्या पुढचा फरक. अजून कुठे काही फरक दिसत असेल तर तुम्ही मला बघून कमेंट करून सांगा की तुमच्याकडून हा फरक राहिलेला आहे. ठीक आहे, अजून दिसतोय का? मला तर काही सापडत नाहीये. तुम्हाला जर दिसत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा की हा फरक तुम्ही सोडवला नाहीये. आता आपण मोजूया का किती फरक आपण शोधलेले आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. आपण एकूण 7 फरक या चित्रांमध्ये शोधलेले आहेत आणि अशा प्रकारे हे कोडं पूर्णपणे सोडवलं गेलं आहे. आता बघूया पुढचं कोडं. तर गाईज, आता आपल्याला हे कोडं सोडवायचं आहे. यात काय दिलंय काही, हे बघा, हा आहे गुरु, हा आहे शनी आणि हा आहे मंगळ. तर यांना बेरीज आणि वजाबाकीच्या स्वरूपात मांडलेलं आहे आणि इथे काही संख्या दिलेल्या आहेत. तर त्यांची काय किंमत आहे ती आपल्याला इथे लिहायची आहे आणि ती शोधायची आहे. तर त्यासाठी आता कसं सोडवायचं आहे ते बघूया आपण. आता इथे सर्व अधिकची चिन्ह आहेत आणि 18 दिलेले आहे. ठीक आहे, तर मग आता आपल्याला एकाची किंमत किती आहे ते काढायचं आहे. म्हणजे हे 3 बरोबर 18 दिलेले आहेत, तर मग एकाची किंमत काढायची. समजा आपण x मानला इथे, तर 3x बरोबर 18 झाले. तर x किंमत काढायची असेल तर x बरोबर 18 भागिले 3, तर उत्तर येतं 6. म्हणजे याची किंमत झाली 6. गुरु म्हणजे एका गुरुची किंमत झाली 6. ठीक आहे, मग आता आपल्याला इथे बघा गुरुची किंमत माहिती झाली आहे. ठीक आहे, मग ती आपण इथे लिहिली समजा. आणि इथे बरोबर 32 दिलेलं आहे आणि शनीची किंमत काढायची आहे, म्हणजे इथे हा 6 आणि हे 2 शनी आहेत आणि हा इकडे 32 दिला आहे. मग समजा हा 6 इकडे गेला तर होतील 32 वजा 6, कारण इकडे अधिक आहे, इकडे गेल्यावरती तो वजा होईल, 26 होईल. म्हणजे मग एका शनीची किंमत होईल किती, तर 13. कारण त्यांचे जर 2 इक्वल भाग केले तर किती होणार आहेत, 26 भागिले 2 केले तर मिळणार आहे उत्तर 13. म्हणून एका शनीची किंमत झाली 13.
आता पुढचं बघूया. आता इथे आपल्याला काढायची आहे, कोण राहिलंय बरं? गुरु झाला, शनी झाला, आता राहिलाय मंगळ. मंगळची किंमत काढायची आहे. आता आपल्याला गुरुची किंमत माहिती आहे 6 आणि शनीची किंमत माहिती आहे आपल्याला 13. मग आणि इथे दिले 40 आणि गुरुची किंमत काढायची आहे. मग 13 अधिक 6 बरोबर झाले 19 आणि इथे आहेत 40, म्हणजे मंगळची किंमत झाली किती? तर 40 वजा 19 म्हणजे उत्तर मिळणार आहे 21. आता हे आपल्याला ही किंमत मिळाली आहे. आता या इथे टाकायच्या आणि त्यानंतर काय उत्तर मिळतंय ते काढायचंय. तर आता इथे बघा काय दिलंय, शनी म्हणजे 13. आता इथे गुरुची किंमत आहे आपल्याकडे 6. आता मंगळची किंमत आहे 21 आणि पुन्हा इथे गुरु, त्याची किंमत आहे 6. तर मग आता हे गणित सोडवायचं आहे. 13 वजा 6, 13 मधून 6 गेले, उरले 7, अधिक 21 म्हणजे झाले 28 आणि 28 वजा 6 पुन्हा, तर उत्तर येणार आहे 22. 28 मधून 6 गेल्यावर उरणार आहेत 22. अशा प्रकारे हे गणित आपण सोडवलं आहे आणि गुरु, शनी आणि मंगळ यांच्या किमतीसुद्धा काढलेल्या आहेत. तर गाईज, अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारची कोडी सोडवली आहेत. जर तुम्हाला याच्यात मजा आली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही कोडी आवडली आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण असे नवनवीन व्हिडिओ इथेच बघायला मिळतील. तोपर्यंत बाय बाय.